आज शुक्रवार सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानचे शिष्य येशूकडे येऊन त्याला म्हणाले, आम्ही व परुशी पुष्कळ उपवास करतो, पण आपले शिष्य उपवास करत नाही, ह्याचे कारण काय? येशू त्यांना म्हणाला, वराड्याबरोबर वर आहे तोपर्यंत त्यांनी शोक करणे शक्य आहे का? तरी असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा ते उपवास करतील. चिंतन. उपवास करणे हे उपवास काळाचे एक वैशिष्ट्य आहे. परमेश्वर आणि त्याच्या राज्याकडे असलेली ओढ व्यक्त करण्यासाठी, परमेश्वराच्या अधिक जवळ येण्यासाठी, आपल्या अंतर्यामाचे शुद्धीकरण करण्यासाठी आणि आत्मत्याग करण्यासाठी आपण उपवास करतो. उपवास करण्याची एक योग्य वेळ असते. म्हणून योहानच्या शिष्यांनी उपस्थित केलेला प्रश्न, आपले शिष्य उपवास का करत नाही, ह्या प्रश्नाला उत्तर देताना प्रभू येशू सांगतो, वराड्याबरोबर जोपर्यंत वर आहे तोपर्यंत ते शोक करणं शक्य आहे काय? प्रभू येशू लग्न समारंभाचे ज्वलंत उदाहरण त्यांच्यासमोर मांडतो. लग्न समारंभ हा मोठ्या मेजवानीचा आणि सेलिब्रेशनचा काळ असे, जेव्हा वराचे नातेवाईक व मित्रमंडळी त्याच्याबरोबर आनंदोत्सव साजरा करीत असत. प्रभू येशू स्वतःला वर आणि आपल्या शिष्यांना वराचे मित्र म्हणून संबोधितो. शिष्य वर त्यांच्याबरोबर आहे तोपर्यंत आनंद साजरा करतील, परंतु त्यांच्यासाठी अशी वेळ देखील येईल की त्यांना उपवास करावा लागेल आणि देवराज्यासाठी दुःखाचा क्रूस व्हावा लागेल. ह्या जीवनाचा मार्ग हा क्रुसाचा मार्ग आहे आणि तो मार्ग आपणास चालायचा आहे.